कोकणातील चवळी रत्नागिरी, रायगड या साईडला लग्नामध्ये किंवा घरामध्ये या पद्धतीची चवळी बनवली जाते. काही ठिकाणी ओलं खोबरं तर काही ठिकाणी सुकं खोबरं वापरून ही चवळी बनवली जाते आणि बहुतेक घरामध्ये सुद्धा ज्या दिवशी शाकाहारी जेवण असतं त्या दिवशी या पद्धतीची चवळी बनवली जाते. त्यासाठी एक वाटी चवळी सहा ते सात तास भिजवून घ्यायची आहे. ही चवळी मी सात तास भिजवून घेतलेली आहे. चवळी चांगली भिजली तरच ती चांगली शिजते. भिजवल्यानंतर चवळी बघा चार पट फुललेली आहे. या वाटीने एक वाटी चवळी सात तास भिजवून घेतलेली आहे. वाटण बनवण्यासाठी इथे ओलं खोबरं कापून घेतलेलं आहे. एक सपाट वाटी ओलं खोबरं, एक सपाट वाटी किंवा एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे. बारा ते तेरा सोललेल्या लसूणच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि एक चमचाभर जिरं घेतलेलं आहे. वाटण बनवायच्या तव्यामध्ये एक चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला कांदा लाल करून घ्यायचा आहे. कांदा लाल करताना गॅसची फ्लेम हाय ठेवली तरी चालेल. कांदा चांगला लाल झाला की त्याच्यामध्येच खोबरंसुद्धा टाकायचं आहे. बघा, बऱ्याच ठिकाणी खोबरं न भाजता टाकतात, मात्र मी इथे खोबरं भाजून टाकलेलं आहे. आवडत नसेल तर खोबरं कच्चंच दळून घेतलं तरी चालेल. कांद्याबरोबर खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे आणि खोबऱ्यालासुद्धा डार्क कलर आला की गॅसची फ्लेम बंद करायची आहे. ओलं खोबरं नसेल तर तुम्ही याच्याऐवजी घरातील सुकं खोबरं वापरलं तरी चालेल. सुक्या किंवा ओल्या खोबऱ्याचा चार इंचचा भाग कापून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम बंद केली आणि गरम गरमच आपल्याला वाटण दळून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कापलेलं खोबरं, कांदा, त्याच्याबरोबरच लसूण, अद्रक, जिरंसुद्धा थोडंसं पाणी टाकून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. खूप पाणी टाकायचं नाही. मी पाव वाटीपेक्षा कमी पाणी टाकून वाटण बारीक करून घेतलेलं आहे. तर बघा, या पद्धतीचं वाटण बारीक झालेलं आहे. पाणी न टाकता जर तुमच्या मिक्सरमध्ये वाटण बारीक होत असेल तर त्या पद्धतीने वाटण केलं तरी चालेल. इथे एक मोठ्या साईजचा बटाटा सोलून कापून घेतलेला आहे. एका बटाट्याचे आठ पार्ट केलेले आहे. एक मोठा टोमॅटो आणि एक मोठा कांदासुद्धा बारीक कापून घेतलेला आहे. आता कुकरमध्ये फक्त अर्धी पळी तेल गरम केलेलं आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला कांदा आपल्याला लाल करून घ्यायचा आहे. बघा, कांदा आणि टोमॅटो थोडासा वेळ देऊन आपल्याला लाल करायचं म्हणजे तेवढीच भाजी टेस्टी बनते. कांदा पटकन शिजण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे एका मिनिटामध्येच कांदा चांगला शिजत असतो आणि भाजी खाताना कच्च्या कांद्याचा फ्लेवरसुद्धा लागत नाही. इथे कांदा थोडासा ब्राऊन कलरचा झाला की त्याच्यामध्येच टोमॅटोसुद्धा लाल करून घ्यायचा आहे. एक मोठा लाल कलरचा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. कांद्यामध्ये आपण चिमूटभर मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे टोमॅटोसुद्धा एका मिनिटाच्या आतच मऊसूत होणार आहे. बराच वेळेस कंप्लेंट असते, घरातील भाज्या आचार्याने बनवलेल्या भाजीप्रमाणे होत नाही किंवा ढाब्याप्रमाणे होत नाही. बघत असाल, आचारी लोक भरपूर वेळ कांदा, टोमॅटो आणि वाटण चांगलं लाल करत असतात, म्हणून त्या भाज्या खूप टेस्टी बनतात. तर मात्र आपण घरामध्ये खूप घाईमध्ये भाज्या बनवतो म्हणून आपल्या भाजीमध्ये आणि आचार्याने बनवलेल्या भाजीमध्ये फरक असतो. टोमॅटो मऊसूत होईपर्यंत परतवून घेतलेला आहे. फक्त दोन मिनिटं लागतात. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवलेली आहे.
टोमॅटो नरम झाला की त्याच्यामध्येच जे वाटण बनवलेलं आहे ते सुद्धा परतवून घ्यायचं आहे. आता इथे गॅसची फ्लेम मिडियम ठेवून तीन ते चार मिनटं वाटण चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीमध्ये वाटणचा कच्चा फ्लेवर राहणार नाही. कांदा खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे, मात्र लसूण आलं कच्चं वापरलेलं आहे, त्यामुळे वाटण चांगलं भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो करायची आणि झाकण ठेवून इथे मिनिटभर वाफ काढून घ्यायची आहे. झाकण ठेवताना कुकरचं जे झाकण आहे त्याची शिट्टी काढून घेतलेली आहे आणि नंतर झाकून ठेवलेलं आहे. झाकल्यामुळे वाटण चांगलं शिजलंही जातं आणि त्यातून सर्व तेलसुद्धा रिलीज होत असतं. तर इथे वाटण भाजल्यानंतर याच्यामध्ये आता मसाले टाकायचे आहेत. कोकणामध्ये शाकाहारी भाजीसाठी लाल मसाला आणि नॉनव्हेजच्या भाजीसाठी काळा मसाला वापरला जातो. आज आपण दोन्ही मसाले वापरत आहोत. एक चमचा काळा मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद आहे. तुम्ही एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि थोडासा गरम मसाला सुद्धा टाकू शकता. बऱ्याच जणांनी घाटी मसाला बनवला असेल तर तो घाटी मसाला सुद्धा टाकू शकता. तर इथे सर्व मसाले घरी बनवलेलेच वापरलेले आहेत. काही जणांजवळ घाटी मसाला असेल किंवा कांदा लसूण मसाला असेल तो वापरला तरी चालेल. आता वाटणबरोबरच मसाले सुद्धा चांगले भाजून घ्यायचे आहेत. एक ते दोन मिनिटांमध्ये इथे मसाल्यांना तेल सुटण्यास सुरुवात झालेली आहे. आता याच्यामध्ये चवळी आणि बटाटा स्वच्छ धुवून टाकायचा आहे आणि सर्व इथे मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी इथे चवळीबरोबर वांग्याचा सुद्धा वापर केला जातो. आवडत असेल तर एक ते दोन वांगी सुद्धा याच्यामध्ये कट करून टाकू शकता. मसाल्यांमध्ये चवळी चांगली मिक्स करून घ्यायची, म्हणजे चवळीमध्ये मसाल्यांचा सर्व फ्लेवर उतरतो. आणि बघा इथे मस्त मसाल्याने कोट झालेली चवळी तयार झालेली आहे. तुम्ही याच पद्धतीने शिजवलेली चवळी मसाल्यांमध्ये कोट करून सुकी चवळी म्हणून सुद्धा खाऊ शकता. आता इथे भाजीला फ्लेवर येण्यासाठी मी किचन किंगचा मसाला वापरलेला आहे. बऱ्याच ठिकाणी लग्नांमध्ये सुहानाचा चिकन ग्रेव्ही मसाला सुद्धा वापरला जातो. मी एक चमचाभर किचन किंगचा मसाला टाकला आणि सर्व इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण सर्व घरगुती मसाले वापरलेले आहेत म्हणून भाजीला थोडासा फ्लेवर येण्यासाठी किचन किंगचा मसाला वापरलेला आहे. त्याच्यामुळे भाजीला फ्लेवर, कलर आणि टेस्ट खूप छान येते. बऱ्याच ठिकाणी किचन किंगचा मसालासुद्धा वापरला जातो. आता इथे सर्व मिक्स केल्यानंतर झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं वाफ काढून घ्यायची. असं केल्यामुळे भाजीला चव खूप छान येते. नक्की या पद्धतीने चवळी करून बघा. आता इथे दोन मिनिटांनी झाकण काढलं आणि बघा इथे चवळीला मस्त तेल सुटायला सुरुवात झालेली आहे आणि मसाल्यांचा घमघमाट सर्व घरभर इथे पसरलेला आहे. आता इथे चांगलं मिक्स करायचं आणि आता याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार पाणी टाकायचं. मला इथे खूप पातळ चवळी बनवायची नाही, थोडी घट्टसर बनवायची आहे म्हणून फक्त दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. थंड पाणी टाकलं तरी चालेल. फक्त दोन ग्लास पाणी टाकलं, व्यवस्थित मिक्स केलं आणि आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि बघा थंड पाणी टाकलेलं आहे तरीसुद्धा भाजीला कलर किती सुंदर आलेला आहे. आपण कांदा शिजताना थोडंसं मीठ वापरलेलं आहे, त्याच्यामुळे भाजीमध्ये मीठ टाकताना काळजीपूर्वक टाकायचं.
मीठ टाकल्यानंतर मिक्स करायचं आणि खळखळून भाजीला उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे मी मोठ्या साईजची जी चवळी येते ती वापरलेली आहे. बऱ्याच ठिकाणी त्या चवळीला कोकणी चवळी असे म्हणतात, तर काही ठिकाणी बारीक साईजची म्हणजे गावरान चवळी येते ती वापरली तरी चालेल. आता इथे उकळी आल्यानंतर कुकरला झाकण लावलं आणि बघा हाय फ्लेमवरती दोन शिट्ट्या आणि मीडियम टू लो फ्लेमवरती पाच शिट्ट्या अशा सात शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. चवळी आपल्याला चांगली फाटेपर्यंत शिजवून घ्यायची आहे आणि कुकर थोडासा थंड झाल्यानंतर किंवा कुकरच्या शिट्टीमध्ये संपूर्ण हवा निघाल्यानंतरच कुकर खोलायचा आहे. तुमच्या कुकरमध्ये जेवढ्या शिट्ट्यांमध्ये चवळी शिजते तेवढ्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि बघा इथे मस्त कोकणी पद्धतीची ओल्या वाटणाची चवळी तयार झालेली आहे. आणि बघा चवळीला किती छान टेक्स्चर आलेला आहे, एकदम घरभर चवळीचा घमघमाट सुटलेला आहे. नक्की या पद्धतीची चवळी ट्राय करून बघा. कोकणामध्ये चवळी चांगली शिजली तर बघा तिला चवळी फाटली तर चवळी चांगली होते असं म्हणतात. तर इथे चवळी मऊसूत होईपर्यंत शिजवून घेतलेली आहे आणि बघत असाल बटाट्याचा सुद्धा चांगला शिजवून गाळ झालेला आहे आणि मस्त घट्टसर ही चवळी तयार झाली आहे. थंड झाल्यानंतर आणखीन ही भाजी थोडीशी घट्ट होणार आहे. कोकणामध्ये लग्नात या पद्धतीची चवळी त्याच्याबरोबर हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा दही मिरची भात आणि साधं वरण केलं जातं. तर बघा एकदम मऊसूत होईपर्यंत चवळी आणि बटाटा शिजवून घेतलेला आहे आणि बघूनच तोंडाला पाणी येईल इतपत टेस्टी ही चवळी तयार झालेली आहे. घरगुती सामानामध्येच आज आपण चवळी बनवलेली आहे, ट्राय करून बघा. फक्त चवळी बनवताना जी चवळी वापरणार आहोत तिला चांगलं भिजवून घ्यायचं म्हणजे चवळी चांगली शिजते. आणि इथे चवळीचं टेक्स्चर बघून तुमच्या लक्षात आलं असेल परफेक्ट चवळी तयार झालेली आहे. कोकणामध्ये राहणाऱ्या सर्व लोकांना माहिती असेल, मात्र जे कोकणामध्ये राहत नाहीत त्यांनी या पद्धतीची चवळी एकदा नक्की ट्राय करायला हवी. इथे आपली चवळी बटाटा किंवा कोकणी पद्धतीची चवळीची भाजी तयार झालेली आहे. गरम गरम वाफलता साधा भात, त्याच्याबरोबर चवळी, साधं वरण कोकणी लोकांचं आवडतं जेवण आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीची चवळी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.